आज दुपारच्या जेवणासाठी मी केलेली आहे वांग बटाट्याची भाजी. लग्नाच्या पंक्तीमध्ये जशी मिळते अगदी तशी आचारी पद्धतीने ही भाजी तयार केलेली आहे. टिफिनला जर का तुम्हाला ही भाजी द्यायची असेल तर थोडंसं यामध्ये पाणी तुम्ही कमी करू शकता. आता ही मी दुपारच्या जेवणासाठी केली होती, त्यामुळे मी थोडी रस्सा भाजी केलेली आहे. छान मस्त अशी तरी आलेली आहे भाजी, तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. त्याआधी जर का आपल्या चॅनलला जर का अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. तर त्यासाठी मी इथे पाव किलो वांगी घेतली होती. वांग्याचं मागचं देठ काढून घ्यायचं आणि अशा प्रकारे त्याची फोडी तयार करून घ्यायच्या. इथे बटाट्याची साल काढून बटाट्याच्या फोडीसुद्धा मोठ्या मोठ्या केलेल्या आहेत. फोडणीसाठी मी इथे आलं, लसूण, खोबरं आणि कोथिंबीर याचं वाटण तयार करून घेतलं. भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट करून घेतलेला आहे. गॅस चालू करायचा, त्यावर कढई ठेवून साधारण एक मी 3 चमचे तेल यामध्ये गरम करून घेतलेलं आहे. या भाजीला तेलाचा वापर थोडासा जास्त करायचा, जेणेकरून मस्त अशी चमचमीत भाजी तयार होते. आता यामध्ये थोडंसं मोहरी घालायची, थोडंसं जिरं घालायचं. जिरी मोहरी चांगली तडतडली की मग याच्यामध्ये खोबऱ्याचं वाटण घालून घ्यायचं. कढीपत्त्याची पानं घालायची, गॅसची फ्लेम लो ठेवायची आणि एक साधारण 2 ते 3 मिनिटांसाठी तेलामध्ये हे वाटण आपल्याला छान असं फ्राय करून घ्यायचं. भाजीला तरी छान यावी यासाठी या वाटणामध्ये आपल्याला लाल मिरची पावडर आणि हळद घालून घ्यायची आहे. आपण तेलसुद्धा घातलेलं आहे, खोबऱ्यालासुद्धा तेल सुटतं, त्यामुळे भाजीला तरी खूप छान येते. खोबऱ्याचं वाटण छान असं परतलं गेलं की मग त्याच्यामध्ये बटाटा आणि वांगं घालून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिसळून घ्यायचं. छान असं मिसळून झालं की मग आता आपण याच्यामध्ये बाकीचे मसाले घालून घेणार आहोत. यामध्ये मी माझ्या घरचा जो साठवणीचा मसाला होता, कांदा लसूण मसाला, तो 1 चमचा घातलेला आहे. त्यानंतर साधारण 1 चमचा इथे धणा पावडर घातलेली आहे आणि अर्धा चमचा याच्यामध्ये मी गरम मसाला घातलेला आहे. आता हे सगळे मसाले व्यवस्थित या मिश्रणामध्ये एकजीव करून घ्यायचे. साधारण एक 5 ते 7 मिनिटांसाठी हे सगळं मिश्रण छान असं परतून घ्यायचं. त्यानंतर भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालायचा. तुम्ही बघू शकता मी इथे थोडीशी भरड ठेवलेली आहे, एकदम बारीक असं कूट तयार करून घेतलेला नाही आहे. याने भाजीला टेक्स्चर छान येतं, त्याच्यामुळे शेंगदाण्याचा कूट हा थोडासा मोठा ठेवायचा. व्यवस्थित मिसळून घ्यायचं. त्यानंतर याच्यामध्ये साधारण 1 चमचा इथे मी मीठ घातलेलं आहे. आता हे सगळं व्यवस्थित पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं. साधारण एक 2 मिनिटांसाठी परतवून घ्यायचं. त्यानंतर याच्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. इथे मी कोमट पाणी करून ठेवलं होतं, ते पाणी यामध्ये घालायचं. आता तुम्हाला ही भाजी कितपत रस्सेदार हवी किंवा घट्ट हवी त्यानुसार पाण्याची क्वांटिटी तुम्ही कमी किंवा जास्त करू शकता. इथे मी ही रस्सा भाजी करणार आहे, त्यामुळे मी थोडं पाणी याच्यामध्ये जास्त घातलेलं आहे. आता ही भाजी साधारण 10 ते 12 मिनिटांसाठी छान अशी उकळवून घ्यायची आहे. साधारण एक 15 मिनटं लागले मला ही भाजी शिजायला. तुम्ही बघू शकता छान अशी उकळी आलेली आहे भाजीला. आता आपण चेक करूया की बटाटा शिजला आहे की नाही ते. बटाटा एकदम व्यवस्थित शिजलेला आहे, तुम्ही इथे बघू शकता. मी ते सुरीच्या साहाय्याने तुम्हाला दाखवते.
वांगंसुद्धा छान असं शिजलेलं आहे. आता याच्यावरती आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता भाजीला तर्री खूप छान आलेली आहे. अगदी लग्नाच्या पंक्तीमध्ये आचारी पद्धतीने जी भाजी केली जाते तशा पद्धतीने ही भाजी मी तयार केलेली आहे. तर तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करून बघा. पुन्हा एकदा भेटूया अशा चमचमीत, झणझणीत आणि नवनवीन रेसिपीसोबत.